आणि असा जर अन्य अत्याचार आदिवासी जर सुरू राहिला तर सत्यशोधक शेतकरी सभा आणि शेतकरी हे त्रिव आंदोलन छेडतील आणि त्याच्यामुळे जर कायदा सुव्यवस्था निर्माण झाली तर सर्वस्व जबाबदारी एम एन डी सी प्रशासनाची राहील एम आय डी सी मार्फत बेकायदेशीरपणे सुरू असलेले रस्त्याचे काम ताबडतोब थांबवा अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल कॉम्रेड आर टी गावित बेकायदेशीर रस्त्यासाठी व सीसाठी जमीन अधिग्रहण ताबडतोब थांबवा या मागणीसाठी आज तहसीलदार कार्यालय नवापूर येथे एम आय डी सी अंतर्गत भूसंपादन हे आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने अधिग्रहण सुरू असल्यामुळे व अधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली या बैठकीत गट नंबर ब्याऐंशी व त्र्याऐंशी जमिनी ह्या शेतकऱ्यांच्या अधिग्रहणाला विरोध असताना सुद्धा जबरदस्तीने अधिग्रहण करण्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांनी स्पष्ट विरोध केला तसेच एम लगत रस्त्याचे काम सुद्धा चोवीस मीटरचे शेतकऱ्यांना कोणताही मोबदला न देता जबरदस्तीने रस्त्याचे रुंदीकरणचे काम सुरू आहे जर असेच जबरदस्तीने एम आय डी सी व रस्त्याच्या कामासाठी अधिग्रहण सुरू राहिले तर आदिवासींना जबरदस्तीने भूमिहीन करण्याचे काम अधिकारी व एम आय डी सी करत आहेत आणि हे कदापिही सत्यशोधक होऊ देणार नाही सत्यशोधक शेतकरी सभा शेतकऱ्याच्या बाजूने भक्कमपणे उभे राहत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी येणाऱ्या दिवसात शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छळण्यात येईल असा इशारा सत्यशोधक शेतकरी सभेचे कॉम्रेड आर टी गावित व शेतकऱ्यांनी दिला यावेळी शेतकरी कॉम्रेड गोपजी गावित सामाजिक कार्यकर्ते विवेक वडवी लाजरेस गावित इब्राम गावित रमेश गावित हिरमा गावित प्रशांत गावित सुरेश गावित अशोक गावित बारसू बायसू गावीत दिलीप गावित नरेश गावित वनकर शिवा गावित शेतकरी उपस्थित होते या प्रकरणी झाले नांदवण परिसरातील जी एम सी आलेले त्या एम सी अंतर्गत आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी या जबरदस्तीने बेकायदेशीरपणे अधिग्रहण करण्याचे काम सुरू झालेलं आहे शेतकऱ्यांच्या समिती नसताना सुद्धा डुप्लिकेट कागद तयार करून समिती असल्याचं दाखवत शेतकऱ्यांना जबरदस्तीने मबद देण्याचा प्रयत्न करतात त्याच संदर्भात आज तहसील कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आलेली होती या बैठकीमध्ये एम एसीचे अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते आमचं सरळ म्हणणं आहे की आदिवासींच्या उपजीविकेसाठी दुसरं साधन नाही सगळे शेतकरी हे उप अल्पभूधारक असल्यामुळे आणि कायद्याच्या आदिवासींच्या बाजूने पैसा कायदा आहे भूसंबादन दोन हजार तेरा कायदा आहे या कायद्याची अंमलबजावणी न करता ते परस्पर आदिवासींना नोटिसा न देता पुरवकुलपणा न देता परस्पर जमीन अधिग्रहण करून त्याच्यानंतर शेतकऱ्यांना बैठकीसाठी बोलवतात हा आदिवासींचा अन्याय आहे आणि असा जर अनेक अत्याचार आदिवासी जर सुरू राहिला तर सत्यशोधक शेतकरी सभा आणि शेतकरी हे त्रिव आंदोलन शेरतील आणि त्याच्यामुळे जर कायदा सुव्यवस्था निर्माण झाली तर सर्वस्व जबाबदारी एम प्रशासनाची डी सी राहील हे आज आम्ही सांगतोय इब्रामन त्या गावी मी आहे नांदवण रेवाची नांदवण ग्रामपंचायत रहिवासी आहे मी आमचं जी जमीन आहे आधीपासून आहे ती जमीन आमच्या एम आय डी सी अद्योगिकीवाले आम्हाला जमीन मागता आम्ही काही त्यांना जमीन देणार नाही आमचं जन्मापासून आहे ते आमचे त्याच्यावरच उदहारनिर्वार करतो आम्ही उभा राहून आणि आम्ही काय आहे आमच्याकडे पाणी आहे बोर आहे सर्व आमचे सर्व डॉक्युमेंट आहे आम्ही काही त्यांना देणार नाही आहे जे रोडवाले आहे त्यांनी आमच्या शेतामधून रस्ता जातो तर रस्ता त्यांनी आहे ज टीडब्ल्यू वाल्यांना औद्योगिकीवाल्यांना दिलेलं आहे पण ते आम्ही त्यांना निवेदन दोन वेळा दिलं तहसीलला पण दिलं कलेक्टर ऑफिसला पण दिलं त्यां त्यांनी आम्हाला काहीच उत्तर दिलं नाही आणि आम्ही काय त्यांना जोपर्यंत डॉक्युमेंट देणार नाही त्यापर्यंत कधीपासून चोवीस मीटरचं अधिकारण केलेले आहे भूसंबंधांचे ते आम्हाला डॉक्युमेंट पाहिजे जोपर्यंत ते आम्हाला देणार नाही त्यापर्यंत आम्ही कसं त्यांचे कधीपासून झालेलं आहे ते आम्ही त्यांच्या डॉक्युमेंट पाहू जी आर पाहू तेव्हा त्यांचं काय आहे ते आम्ही बघू त्यापर्यंत आम्ही काय त्यांना रस्ता देणार नाही आणि जमीन पण देणार नाही